काय काकी, तुमच्या घरात सून आली तरी तुम्हीच रात्रंदिवस काम करीत आहात. तिला जरा काम करू द्या जा की, आणि ती घरा घरा घोडा झोपत या.
अगं काय करावं माणसे, हिच्या जीवावर जर काम सोडलं तर सगळ्या घराचा वास सुटल, म्हणून मलाच करावं लागतंय ना सगळ्या घरातला काम धंदा. अगं ही काय सुद्धा करीत नाही.
कशी करेन बरं, तुम्ही तिला काहीच करू देत नाहीत की.
माणसे, मी काय तिच्या हातात धरते का? ती करीत नाही त्याला मी काय करू?
काकी, तुम्ही काय करा, दुखायल्याचं नाटक करा, मग बघा तुमची सून कशी चकाचका काम करीत या.
काय म्हणतेस माणसे, खरं का?
हो.
बघ आता मी बी.
अगं सुंदरा, पटकन उठ. तुझी सासू दुखायल्याचं नाटक करून तुला घरातलं सगळं काम करायला लावायली या.
असं आहे का? थांब येऊ दे त्या भावनेला, दाखवते मी बी माझा इंगा.
अगं ए सुनबाई उठकी, अगं माझं मरणाचं दुखायला लागलंय, जरा काम धंदा उठून करीत जा की. अगं उठकी माय लवकर.
बाय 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 सासूबाई, लय नाटक नाटक करतोस तुम्ही तर दुखायचं.
अगं ए भवानी, तुला कोण म्हणला का मी नाटक करायला लागले म्हणून? मी काय नाटक करायले का?
सासूबाई, तुम्हाला येत असतील असले लय मोठे नाटक करायला, पण माझं खानदान लय आहे, माझ्या खानदानाला लय येत असले नाटक पकडायला.
ए सुनबाई, तुला सांगायला लागले, तू अजिबात माझ्या खानदानावर जाऊ नको. हा?
ए तुला काय करायचं सासूबाई?
अगं ए मला म्हणायला लागलीस का तुला काय करायचंय? तू जास्त बोलायचं नाहीस हा? आणि माझ्या खानदानाकडे कशाला जायलीस का तू? हा?
ए
तुला सांगायला लागले, अजिबात माझ्या खानदानाकडे तू जायचं नाही.
तुझा आवाज बंद कर सासूबाई.
माझा आवाज बंद करायचं का? ए, माझा आवाज बंद करायला लागलीस? ए, तुझं तोंड चालायला लागलंय का गं? हा?
सासूबाई दाखवते मी बी माझा इंगा, बघा तुम्ही काय करते.
जा, जा.
दे ग माय दे, 10-5 रुपये तरी दे, तोंड नाही पण पोट बघून तरी दे. देव तुला नरक आपलं नरकात सुद्धा पाठवायचं नाही ग माय, 10-5 रुपये तरी दे ग माय, माय 10-5 रुपये तरी दे ग, दे ग माय दे, तुला देव लवकरच उचलीन ग माय.
अगं ए, सुंदरा, तू काय येडी मिडी झालीस का? अगं आपल्या दारात बसून का म्हणून भीक मागायला लागलीस?
सासूबाई, तुम्ही माझ्या झिंजा उठवतो मला फाट्यानं हळूहळू तुम्ही माझं सगळं मेकअप बिघडून टाकला. आता मला पार्लर मध्ये जायचंय, मला पैसे द्या.
आ इथं खायचे वांदे आणि तुला कुठल्या पार्लरला पैसे देऊ?
खायचे वांदे? सासूबाई, तुम्ही जर मला पैसे नाही दिले आता तर मी आपल्या दारात बसून भीक मागेले, नाहीतर मग मी शेजाऱ्याच्या दारात बसून भीक मागेन.
नाही नाही, चल चल माय, तुला पैसे देते. चुकलं माझं, त्या माणसाचं ऐकून मी तुला जाऊ दे. चल तुला पार्लरलाच पैसे देते, चल.